येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरात अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने भक्तिमय आणि देशभक्तीपूर्ण वातावरण निर्माण झाले. मंदिरातील नंदीभोवती विविध रंगी फुलांच्या साहाय्याने तिरंगी ध्वजाची आकर्षक रचना करण्यात आली. केशरी, पांढरे आणि हिरवे अशा तिरंग्याच्या रंगछटातील फुलांनी नंदीभोवती कलात्मक सजावट करण्यात आली होती. मंदिर परिसर देशभक्तीच्या गीतांनी दुमदुमून गेला होता. वंदे मातरम आणि जनगणमनच्या स्वरांमध्ये सजावट आणखी उठून दिसत होती.
जय भोले. आज महामृत्युंजय मंदिरामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्ताने खूप चांगली सजावट करण्यात आलेली आहे. नंदीजवळ अ, प- झेंडा काढण्यात आलेला आहे रांगोळीनी आणि वंदे मातरम नावाची सजावट करण्यात आली आहे. तसंच अ, मृत्युंजय मंदिरामध्ये अ, शंकराच्या मूर्तीलाही फुलांची खूप सुंदर सजावट करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अभिषेक करून खूप चांगल्या प्रकारे आज अ, सगळं व्यवस्थित करून पूजा अर्चा आरती झालेली आहे.